रक्षाबंधन. संत ज्ञानोबा माऊली व संत मुक्ताबाई यांच्यातील भावा बहिणीचे नाते जोपासणारा सोहळा रक्षाबंधन हा आपेगाव या ठिकाणी साजरा करण्यात आला. संत मुक्ताबाई मंदिर देवस्थान मुक्ताईनगरतर्फे संत ज्ञानेश्वर माऊली मंदिर देवस्थान आपेगाव या ठिकाणी राखी पाठवण्यात आली होती. बहिणीने भावासाठी पाठवलेली ही राखी संत ज्ञानेश्वराचे जन्मगाव आपेगाव येथील मंदिरातील ज्ञानेश्वरांच्या मूर्तीला ती साधनाताई व अश्विनीताई पाटील यांच्या हस्ते ती बांधण्यात आली. हा संतांच्या भावा बहिणीचा सोहळा अतिशय नयनरम्य होता. हा सोहळा पाहण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर आपेगाव येथील हबप ज्ञानेश्वरदादा महाराज, ज्ञानेश्वरदादा महाराज यांच्यासह गावातील असंख्य नागरिक या ठिकाणी उपस्थित होते आणि फार भक्तिभावाने हा सोहळा या ठिकाणी साजरा करण्यात आला. अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी पर्यटन व संस्कृती या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय हरी. धन्यवाद.